नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. अंबरनाथ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेण्यात आले असून त्यांची जलद गतीने अंमलबजावणी करण्याचे निर्देश खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी दिले आहेत. शनिवारी अंबरनाथ शहरातील विविध विकास कामांची पाहणी करताना त्यांनी महापालिका अधिकाऱ्यांना कामांना गती देण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. धार्मिक स्थळांचे संवर्धन, सांस्कृतिक आणि क्रीडा सुविधांचा विकास तसेच शैक्षणिक क्षेत्रातील सुधारणा यावर भर देण्यात येत आहे. या प्रकल्पांमुळे अंबरनाथ शहराचे रूप पालटणार असून नागरिकांना अत्याधुनिक सुविधा मिळणार आहेत. खासदार डॉक्टर shrikant shinde यांच्या पुढाकाराने अंबरनाथ शहरात वेगाने विकास प्रकल्प राबवले जात आहेत. या प्रकल्पांनी शहराचे स्वरूप बदलणार असून नागरिकांसाठी अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होतील. शनिवारी पाहणी दौऱ्यात खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी अधिकाऱ्यांना कामे जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. अंबरनाथ शहराच्या विकासाला आता गती मिळाली असून आगामी काळात हे प्रकल्प पूर्ण झाल्यास शहराच्या विकासाचे नवे पर्व सुरू होईल अशी आशा आहे. शहरातील विविध प्रकल्पांची पाहणी केल्यानंतर खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी माध्यमांशी संवाद साधून या सर्वच प्रकल्पांची माहिती दिली.
आज अंबरनाथ महानगरपालिका क्षेत्रामधील अनेक इमारतींचे आणि त्याचबरोबर चालू असणाऱ्या कामांची पाहणी केली. आपण तिथे उभा आहात, हा असा भव्य दिव्य घाट आपण पाहतो अंबरनाथच्या शिवमंदिराच्या बाजूला लगत. हा 8-9 एकरचा परिसर आता जसा काळा पाषाणामध्ये हा घाट म्हणजे ह्याच्या अगोदर नदी होती कधी काळी, ती नंतर नाल्यामध्ये परिवर्तन झाली आणि आता पुन्हा त्या नाल्याला रिज्युनेट करण्याचं काम, नदीला रिज्युनेट करण्याचं काम आज आपण इथे करतोय. तर एवढं मोठं भव्य दिव्य आज घाट आपण इथे पाहायला मिळतो, त्याची आज पाहणी केली. त्याचबरोबर आतमध्ये जाऊन कुंडाचं काम, जो प्राचीन कुंड आहे त्याचंही काम आता 90% पूर्ण होत आलेलं आहे. त्याचबरोबर एक भक्तनिवास त्याचं बांधकाम सुरू आहे. एकंदरीत हा जो पूर्ण प्रोजेक्ट आहे हा माझ्या खूप जवळचा विषय आहे. मी यासाठी एकनाथजी शिंदे साहेबांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की जेव्हा UD minister होते, नगरविकास मंत्री होते आणि नंतर मुख्यमंत्री, त्या काळामध्ये मोठा निधी आणि त्यांचं बारीक लक्ष या प्रोजेक्टवरती होतं. मोठा निधी त्यांनी दिला, त्याच्यामुळे आज हा पूर्ण परिसर बदलतोय. अंबरनाथचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही केलं आणि आता हळूहळू हा घाट जो आहे तो नावारूपाला येतो. अगोदर लोकांना कळत नव्हतं की कसा इकडचा परिसर होणार आहे, पण आता इथे आल्यानंतर ह्या पूर्ण परिसराचाच एक कायापालट झालेला आहे. जसं काशी आहे, काशी कॉरिडॉर, त्या काशीच्या कॉरिडॉरवरती आपण हे अंबरनाथ शिवमंदिर कॉरिडॉर बनवतोय. त्याचबरोबर इथे लाईट अँड साऊंड शो असेल, भव्य एक भगवान शिवशंकराची मूर्ती असेल, एक्झिबिशन सेंटर्स असेल, इकडचा इतिहास सांगण्यासाठी ऑडिटोरियम असेल, ऑडिओ व्हिज्युअल शो असतील. त्याचबरोबर ह्या शहरासाठी आवश्यक असणाऱ्या indoor and outdoor sports stadium त्याचीही पाहणी केली. त्याच्यामध्ये काही बदल जे आहेत ते मी तिथे सांगितलेले आहेत की आपल्या या अंबरनाथमध्ये जागा तशा म्हणजे या पूर्ण शहरांमध्ये जागा तशा कमी असतात खेळाच्या, तर त्याच्यासाठी व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियम हा नवीन कॉन्सेप्ट घेऊन आम्ही येतोय. तर त्याच्यासाठी बदल करायला सांगितलेला आहे मी की बाबा सगळे स्पोर्ट्स एकाच ठिकाणी आपण करू शकतो, त्याच्यासाठी इंडोर स्पोर्ट्स स्टेडियम हा व्हर्टिकल स्पोर्ट्स स्टेडियमच्या रूपाने डेव्हलप करणार आहोत. त्याचबरोबर एका शाळेचा आम्ही पाहणी केली, मोठी शाळा या अंबरनाथमध्ये तयार होते. आणि त्याचबरोबर नाट्यगृह हे देखील 1 मेला जे अंबरनाथचे रसिक प्रेक्षक आहेत, त्याचबरोबर कलाकार आहेत, ते खूप वर्षापासूनची वाट पाहत होते की नाट्यगृह या अंबरनाथला मिळाला पाहिजे. ते नाट्यगृह देण्याचं कामही केलेलं आहे. ते नाट्यगृह 1 मे रोजी जे आहे मला वाटतं त्याचं उद्घाटन लोकांच्या सेवेसाठी ते सुरू होईल. अशा अनेक अशा इमारतींचं कामांचं पाहणी जे आहे ते आम्ही केलेलं आहे.
सर, आपण स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला टर्मिनेट करण्याच्या सूचना केल्या आहेत.
स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम जे आहे हे कॉन्ट्रॅक्टर मला वाटतं खूप स्लो करतोय. त्याला सांगितलं त्याला नोटीस बजवा लवकरात लवकर. कुठलंही काम जे आहे स्लो होता कामा नये, कारण की पैसे जे आहेत हे आलेले आहेत आणि तरी देखील काम स्लो होत असेल तर ते चुकीचं आहे. आणि त्याच्यामध्ये कोण चांगला कॉन्ट्रॅक्टर असेल तर त्याला कॉन्ट्रॅक्ट ते दिलं पाहिजे जो काम फास्ट करेल. हे जसं आता आपण अंबरनाथचं घाट बघताय किती फास्ट काम चालू आहे, या ठिकाणी STPचं काम देखील सुरू आहे. तर मला वाटतं कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरनी स्लो काम करता कामा नये, कारण की पैसे जे आहेत ते अंबरनाथ महानगरपालिकेकडे अगोदरच वर्ग झालेले आहेत. म्हणून कुठलीही कामं जी असतील ते रेकॉर्ड टाईममध्ये पूर्ण झाली पाहिजे, हे आमचा मोटिव्ह आहे.
शिवमंदिर आर्ट फेस्टिवल कधी होईल यावर्षी आणि कुठे होईल? कारण त्या ठिकाणी आपण
शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या जागी आता डेव्हलपमेंटचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये, तर लवकरात लवकर आमच्या सगळ्या कमिटीशी बोलून हा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल ह्या वेळेस किती तारखेला घ्यायचा तो आता मी ठरवू. पण नक्कीच यावर्षी शिवमंदिर आर्ट फेस्टिवल जसं दरवर्षी होतो भव्य दिव्य स्वरूपामध्ये, तसा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल याही वर्षी होणार आहे.